zeemarathi वर लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते एक धाडसी, थरारक आणि प्रेरणादायी मालिका तारिणी. ही आहे एका कणखर महिला पोलीस अधिकाऱ्याची गोष्ट. तारिणी, जिचं काम आहे गुन्हेगारांना पकडण्याचं, पण मिशन आहे अन्याय संपवण्याचं. या दमदार भूमिकेत झळकते शिवानी सोनार. सुंदर, शांत, पण तितकीच ठाम आणि कठोर. तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास, तिचं मिशन आणि तिची झुंज हीच या मालिकेची खरी ओळख ठरणार आहे. तारिणी हे एक सामान्य पोलीस ऑफिसर नाही, ती आहे स्पेशल क्राईम युनिट ऑफिसर, जिला गुन्हेगारांची कोणतीही भीती नाही. ती नियम मोडते नाही, पण अन्याय करणाऱ्यांना मोडतेच. या मालिकेत तारिणीच्या आयुष्यात एक वेगळंच वळण आणतो तिचा शेजारी केदार, ज्याच्या भूमिकेत दिसणार आहे स्वराज नागरगोजे. यांच्यातील नातं, सामंजस्य, सहकार्य हे मालिकेतील भावनिक बाजूला सुंदर आकार देणार आहे. त्याचबरोबर या कथेत दिसणार आहे अभिज्ञा भावे. या मालिकेत अभिज्ञा भावे यांच्या पात्राला देखील महत्त्वाची भूमिका आहे. ती फक्त पार्श्वभूमीतील व्यक्ती नाही, तिच्या भूमिकेत एक गूढ, अनपेक्षित वळण आहे, जे कथा आणखी थरारक आणि उत्कंठावर्धक बनवणार आहे. ती कोण, कुठल्या बाजूने आहे, उत्तर नाहीये, पण हे पात्र तारिणीच्या लढ्याला एका नवीन कोनातून उभं करणार. तारिणी ही मालिका केवळ गुन्हे उकलण्याबद्दल नाही, तर एका स्त्रीच्या आत्मभानाची, नीतिमूल्यांची आणि न्यायाच्या लढ्याची कथा आहे. एक एक गुन्हा, एक एक कट आणि एक एक रहस्य आणि दरवेळी उभी राहते तारिणी. म्हणून पाहायला विसरू नका तारिणी, 11 ऑगस्टपासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता फक्त आपल्या zeemarathi वर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.